आज मी ना सगळ्यांच्या मनामध्ये असणारा एक फार मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. बऱ्याच जणाला हा प्रश्न सतावत असतो की मला इंग्रजी तर वाचता येते परंतु कळत का नाही. किती सोपा प्रश्न आहे, परंतु याचं उत्तर मात्र बऱ्याच जणांना येत नाही आणि हा जवळपास अनेकांचा प्रश्न आहे, बरोबर आहे. तर मग का येत नाही, तर त्याचे काय कारण आहेत आणि त्याचे उत्तर काय आहेत ते आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला मी चार टीप सांगणार आहे. ह्या चार टीप लक्षपूर्वक ऐकायच्या. एक लक्षात ठेवा, यातली तिसरी चौथी टीप तर फार महत्त्वाची आहे. पहिली दुसरी तर आहेच, पण तिसरी चौथी पण फार महत्त्वाची आहे. म्हणून सगळ्या टीप लक्षपूर्वक ऐका आणि जवळपास याच्यावर दोन महिने काम करा आणि बघा मग मी सांगतो त्या पद्धतीने तुमची इंग्लिश जेव्हा तुम्ही वाचताय तेव्हा तुम्हाला समजलीच पाहिजे. तर मग अशा कोणत्या टीप आहेत त्या आपण सुरू करूया की या टीप कोणत्या आहेत. मित्रांनो, या टीपकडे जाण्याच्या पूर्वी मला एक फक्त दहा सेकंदामध्ये तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपलं जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स चालू आहे, जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. त्या टेलिग्रामच्या लिंकमध्ये व्हॉट्सअप लिंकमध्ये जाऊन तुम्ही आपल्या सगळ्या कोर्सची माहिती घेऊ श-, घेऊ शकता आणि जॉईन होऊ शकता जर तुम्हाला कोर्स आवडला तर. ओके, तर सुरू करूया की तुम्हाला हा जो सगळ्यांचा कॉमन प्रश्न आहे याचे उत्तर काय आहेत आणि याच्यावर काय आपण कोणत्या टिप्स वापरायच्या आणि आपली इंग्लिश कळण्यामध्ये, अंडरस्टँडिंगमध्ये सुधारणा काय करायची. तर बघूया पहिलं काय आहे, कशामुळे आपल्याला इंग्लिश समजत नाही, अंडरस्टँडिंग होत नाही. तर कॉमन त्याचं उत्तर आहे, आन्सर आहे की आपले वर्ड्स कमी आहेत. तुम्हाला जे काही पाठ असलेले शब्द आहेत ना ते फार कमी आहेत, शब्दांचे मिनिंग तुम्हाला माहीत नाहीत. एक मन तुम्हाला माहीत आहे, मी नेहमी सांगत असतो की जर पाणी आडात नसेल तर पोहऱ्यात येईल का? नाही येणार, बरोबर आहे. त्या पद्धतीने जर आपल्या डोक्यामध्ये इंग्लिशचे शब्दच नसतील, त्यांचे मिनिंगच माहीत नसतील, तर मग इंग्लिश जरी वाचता येत असली तरी आपल्याला त्याचे अर्थ समजतील का? नाही समजणार. मग एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला इंग्लिश समजून घ्यायची असेल, रीडिंग झालेली तिचा मिनिंग तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर मिनिमम किती वर्ड्स माहीत पाहिजेत? तीन हजार वर्ड्स माहीत पाहिजेत. जर तुमच्याकडं तीन हजार वर्ड्स माहीत नसतील, त्यांचे मिनिंग माहीत नसतील, तर लक्षात ठेवा की आपल्यासमोर फार मोठा प्रॉब्लेम आहे. मग आता मी जर तुम्हाला सांगितलं की चला मग आता तुम्हाला शब्दपाठ नाहीत तर करा शब्दपाठ, तर हे शक्य होईल का? हे पण शक्य होणार नाही. आता शब्द पाठ होणार नाहीत. जसे छोट्या मुलांना शब्द पाठ होतील तसे आता मोठ्या माणसांना किंवा जे अभ्यास रेग्युलर करत नाहीत त्यांना ते शक्य नाही. स्टुडंटच्या बाबतीमध्ये शब्द पाठ होतील परंतु बाकीच्यांना पाठ होणार नाहीत. तर मग यावर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे की ज्या टिप्सचा वापर करून तुम्ही आताही तुमच्या येत्या दोन महिन्यामध्ये इंग्लिशमध्ये चांगल्या पद्धतीने सुधारणा करू शकता. तर मी त्या चार टिप्स सांगणार आहेत, त्या चार टिपवर तुम्हाला दोन महिने काम करायचे आहे. कोणत्या टिप्स आहेत एक मी परत सांगतो की तिसरी आणि चौथी टिप फार महत्त्वाची आहे. त्यातली पहिली टिप जी आहे ती कोणती आहे बघा, Listen carefully. पहिली गोष्ट जर लक्षात ठेवायची की पुढील दोन महिने पुढील दोन महिने काय करायचं, लक्षपूर्वक ऐकायचं. काय ऐकायचं लक्षपूर्वक? जे कोणी इंग्लिश स्पीकर आहेत, इंग्लिश बोलणारे आहेत, मग टी व्हीवर असतील, रेडिओवर असतील किंवा तुमच्या मोबाईलमध्ये यूट्यूबमध्ये असतील, जे जे कोणी गुड स्पीकर आहेत त्यांना लक्ष देऊन ऐका. तुम्हाला काही नाही समजू द्या तरी पण लक्ष देऊन ऐका. एक लक्षात ठेवा, मी या ठिकाणी दिलंय पण की जो गुड स्पीकर असतो ना तो गुड लिसनर असतो. गुड स्पीकर जो असतो तो गुड लिसनर असतो. जो स्टुडंट हुशार असतो, ज्याला इंग्लिश चांगली समजते, तो गुड लिसनर असतो. म्हणून तुम्ही गुड चांगल्या पद्धतीने ऐका. किती दिवस ऐका? कमीत कमी दोन महिने ऐका. चांगलं जर ऐकायला लागलात तर मग काय होईल, तर तुम्हाला ते जे शब्द वापरतायत ते लक्षात यायला लागतील, त्यांचे मिनिंग लक्षात यायला लागतील. जरी तुम्हाला पूर्ण नाही कळालं तर पहिल्या दिवशी थोडं समजेल, दुसऱ्या दिवशी थोडं समजेल, हळूहळू तुमचे अंडरस्टँडिंग वाढायला लागणार आहे. पहिली गोष्ट. मग काय ऐकायचं आहे? गुड स्पीकर, जे कोणी गुड चांगले स्पीकर असतील इंग्लिश बोलणारे, ते तुम्ही ऐकायचे. पुन्हा लिसन रिलिजियस स्पीचेस. काय ऐकायचे? जे कोणी रिलिजियस स्पीचेस देत आहे यूट्यूबला किंवा टी व्हीवर किंवा जिथे कुठे शक्य असेल ते, किंवा पॉडकास्टमध्ये, ते सगळे रिलिजियस स्पीचेस ऐकायचे. रिलिजियस स्पीचेस जेव्हा देतात धर्मगुरू तेव्हा त्यांनी अतिशय simple simple sentences, simple simple words वापरलेले असतात आणि मग ते समजायला आपल्याला सोपं जातं आणि मग आपल्याला मजा यायला लागते आणि त्याचं मिनिंग पण आपल्याला कळायला लागतो, बरोबर आहे. आणि आपलं मन लागतं त्याच्यामध्ये आणि मग आपला जो शब्दसाठा आहे अतिशय भरमसाठ गतीने वाढायला लागतो, हे लक्षात ठेवा. म्हणून जर आपला शब्दसाठा भरमसाठ गतीने वाढायचा असेल तर तुम्हाला हे करावं लागेल. दुसरी गोष्ट, इन्स्पायरिंग स्पीचेस ऐका. इन्स्पायरिंग आपल्याला प्रेरणा देणारे, आपल्याला इन्स्पायर करणारे. याच्यामुळे काय होतं, आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्याच्यावर लागतं आणि आपण त्यांना ऐकायला लागतो. जरी तुम्हाला मिनिंग नाही कळाला, जरी तुम्हाला ते काय बोलतात कळत नाही, परंतु त्यांचा मतितार्थ जे आहे ते तुमच्या लक्षात यायला लागतो आणि हळूहळू तुम्हाला ते काय बोलतायत ते समजायला लागेल. याच्या माध्यमातून माध्यमातून तुमचे फार मोठ्या प्रमाणामध्ये शब्द पाठ होतील. नेक्स्ट बघूया आपण आता की काय दुसरी टीप तुम्हाला सांगतोय की रिपीट करा. जे काही तुम्ही ऐकताय ते काय करा, रिपीट करा. एखादा वर्ड ऐकला की रिपीट म्हणा, म्हणा त्याला दोन तीन वेळेस म्हणा, मनातली मनात. किंवा एखादं सेंटेन्स तुम्ही ऐकलं इंग्लिशचं की दोन तीन वेळेस मनातली म्हणा म्हणा. त्याच्यामुळे काय होईल, ते जे मी वर्ड्स आहेत किंवा समोरचा जे बोललाय तो वर्ड, तो कोणत्या संदर्भात बोललाय, ते सेंटेन्स कोणत्या संदर्भात बोललाय, तुम्ही मनातली मनात रिपीट करायला लागलात तर तुम्हाला त्याचं मिनिंग लक्षात यायला लागेल. आठवत चला, त्याचं मिनिंग लक्षात यायला लागेल. दुसरं आहे एखाद्याने जर क्वेश्चन्स एखादा विचारला असेल की तुम्ही तशा पद्धतीने ते क्वेश्चन्स पण मनातली मनात रिपीट करा, बोलायला लागा किंवा लिहून काढा. आन्सर्स पण तसंच करा किंवा कोणी काही ऑर्डर्स दिलेले असतील किंवा रिक्वेस्ट केलेले असतील तर त्या देखील मनातली मनात रिपीट करा. जरी तुम्हाला त्याचा मिनिंग जर सुरुवातीला नाही कळाला तर हळूहळू तुम्हाला स्लोली स्लोली त्याचा मिनिंग समजायला लागेल. दुसरी टीप. आता तिसरी टीप जी आहे तुम्हाला मी सांगितलं होतं की तिसरी टीप फार महत्त्वाची आहे, ती काय आहे? रीड. तिसरी टीप काय आहे? रीड. सोपं सोपे पुस्तकं घ्या, पहिली दुसरी तिसरीचे सोपे सोपे वर्गातले पुस्तकं घ्या आणि काय करा, रीड करा, वाचा. काय वाचा? स्टोरी बुक्स वाचा. स्टोरी बुक्स वाचले तर मग काय होईल की तुम्हाला ते शब्द बघून बघून त्यांचा मिनिंग कळायला लागेल. आणि एकदा वाचा, दोनदा वाचता, पण वाचताना काय गो चार गोष्टी करायच्यात. कोणत्या? त्या पुढे सांगणार आहे तुम्हाला कोणत्या चार गोष्टी करायच्या. तर काय वाचायचं? स्टोरी बुक्स वाचा, नंतर जोक्स वाचा, एखाद्या बुकमधले जोक्स वाचा, पुन्हा न्यूजपेपर वाचा. मग न्यूजपेपर ऑनलाईन असतील, ऑफलाईन वाच असतील ते वाचा. मिनिंग नाही कळू द्या तरी पण वाचा. किंवा तुमच्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये गेलात तर तुम्ही रिक विकिपीडिया असतो आणि विकिपीडिया काय असतं, त्याचे अतिशय वेगवेगळ्या सब्जेक्टबद्दल अतिशय इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली असते, ते तुम्ही रीडिंग करा. तुम्हाला मिनिंग जर नाही कळाला तर त्याचं मराठीमध्ये पण त्याचं भाषांतर केलेलं असतं, ते मराठीतलं भाषांतर एकदा अगोदर वाचा, नंतर त्याचं इंग्लिशमधलं भाषांतर वाचा. जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला बराच मिनिंग कळायला लागेल आणि हा शब्द कशासाठी वापरला आहे ते तुम्हाला कळायला लागेल. आता तुम्ही रीडिंग करताना काय करायचं, पहिली स्टेप तुम्ही केली, रीड केलेली. आता रीडिंग करताना तुमच्या लक्षात येईल की यातले बरेच शब्द आहेत की त्यांचे मिनिंग तुम्हाला माहीत नाहीत. हे सगळे जे न्यू वर्ड्स आहेत हे न्यू वर्ड्स काय करायचे, लिहून घ्यायचे. काय करायचे? लिहून घ्यायचे. आणि एकदा न्यू वर्ड्स लिहून घेतले की त्याचे काय करायचे, मिनिंग सापडायचे. कुठं नाही मिनिंग सर्च करायचे, गुगलमध्ये सर्च करा, त्यांचे मिनिंग लिहा आणि परत मिनिंग एकदा लिहून घेतले की ते न्यू वर्ड्स एकदा दोनदा वाचा, पाठ नका करू, वाचा. आता वाचल्यानंतर परत काय करा, तिसरी स्टेप करा. परत जे काही तुम्ही स्टोरी वाचली किंवा जो जोक वाचला किंवा न्यूजपेपर वाचलंय त्यातले जे न्यू वर्ड्स तुम्ही वाचल्यानंतर आता काय करा, परत तो तुम्ही रीड करा, परत वाचा. आणि आता चौथी स्टेप अशी येईल की तुम्हाला तो अंडरस्टँडिंग व्हायला लागेल. ही अतिशय सोपी प्रोसेस आहे की इंग्लिश अंडरस्टँडिंग करण्यासाठी. रीडिंग तर आपल्याला करता येते, परंतु अंडरस्टँडिंग करायची असेल तर ही सगळ्यात चांगली आणि सोपी प्रोसेस आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं होतं की तिसरी टीप जी आहे ही फार इम्पॉर्टंट आहे, हिच्याकडे लक्षपूर्वक पहा. आता चौथी टीप आहे ती पण बघा, ती पण फार इम्पॉर्टंट आहे. काय?
की तुमची अंडरस्टँडिंग लेवल चेक करा. आता मी तुम्हाला तिसरी टीप जे सांगितली ना, तर तिसरी टीप लक्षात घ्यायच्या अगोदर तुम्हाला ही टीपवर काम करावं लागणार आहे. काय की आपलं इंग्लिशचं नॉलेज किती आहे, आपल्याला इंग्लिशचे किती शब्द पाठ आहेत. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की कमीत कमी तीन हजार शब्द आपल्याला पाठ पाहिजेत. पण किती शब्द पाठ आहेत तर आता लिहून काढून बघा की किती पाठ आहेत. तसा जर मेळ लागत नसेल तर एक सोपी गोष्ट करा, ती म्हणजे ही चौथी टीप आहे. का तर एक काय करा की क्लास फर्स्टचं एक इंग्लिशचं बुक घ्या, क्लास फर्स्ट म्हणजे पहिल्या वर्गाचं, त्यातला चॅप्टर फर्स्ट काढा आणि तो रीडिंग करा, त्याचा अर्थ कळतोय का नाही बघा. तर मला असं वाटतं की जवळपास सगळ्यांना त्याचा अर्थ कळायला लागेल. काही जर न्यू वर्ड्स असतील काही जर न्यू वर्ड्स असतील तर ते काय करा, हे न्यू वर्ड्स त्यातले लिहून काढा आणि परत तीच प्रोसेस करा, परत एकदा वाचा. आता तुम्हाला हे शब्द पाठ करायची गरज पडणार नाही. एकदा जर त्याचा मिनिंग तुमच्या लक्षात आला की तो तुम्हाला परत वाचला की तो सगळा चॅप्टर पाहिला तुम्हाला कायमचा कळायला लागेल. अशा पद्धतीने फर्स्ट क्लासचं इंग्लिशचं पुस्तक लवकरात लवकर संपून टाका. एक तीन ते चार दिवसामध्ये तुमचं पुस्तक संपून जाईल. तोच प्रोसेस तुम्ही काय करा, पुन्हा सेकंड क्लाससाठी करा. कुणासाठी करा? सेकंड क्लाससाठी करा. सेकंड क्लासमध्ये पण हीच प्रोसेस करायची, पूर्ण बुक तुम्ही रीडिंग करायचं. मी तुम्हाला फर्स्ट क्लास सेकंड क्लास का म्हणतोय, कारण यासाठी जे त्या बुकमध्ये वापरलेले वर्ड्स असतात ना, हे वर्ड्स फार सोपे असतात, फार प्राथमिक लेवलचे असतात, बेसिक असतात आणि हे जवळपास तुम्हाला माहीत असणारे वर्ड्स असतात. जे काही नवीन वर्ड्स येतात ते तुम्ही आता वाचले की तुमच्या लक्षात येतं की हे कोणत्या संदर्भामध्ये वापरलं आहे, बरोबर आहे. आणि म्हणून सेकंड क्लास बघा, नंतर तिसरा क्लास घ्या, तिसऱ्या क्लास पण तीच प्रोसेस करा. याला पण तुम्हाला सेकंड क्लासला दोन ते तीन दिवस लागतील, तिसऱ्या क्लासला दोन ते तीन दिवस लागतील, चौथ्या क्लासला थोडेसे जास्त दिवस लागतील, पाचव्या क्लासला पण तसंच करा. आणि पाचव्या आणि सहाव्या आणि सातव्या क्लासला गेल्यानंतर तुम्हाला थोडासा त्रास व्हायला लागेल. काय त्रास होईल की जे जे न्यू वर्ड्स असतील ते आता वाढायला लागतील. अशी प्रोसेस जर तुम्ही दोन महिने केली ना तर मग बघा की जवळपास सात सातव्या क्लासपर्यंत जाईपर्यंत सातव्या क्लासपर्यंत जाईपर्यंत सातवीपर्यंत तुमचे जवळपास तीन ते चार हजार वर्ड्स पाठ म्हणणार नाही मी, तुमची अंडरस्टँडिंग क्लिअर झालेली असेल. मग एकदा तीन चार हजार वर्डची अंडरस्टँडिंग क्लिअर झाली तर इंग्लिशमधलं कोणतंही बुक तुम्ही वाचायला घ्या, जवळपास तुमचे पासष्ट ते सत्तर टक्के शब्द तुमचे काय झालेले असतील, त्यातले पाठ असतील, तुम्हाला त्यांचा मिनिंग माहीत असेल. आणि मग तुम्ही कोणतंही बुक घ्या आणि रीडिंग करायला लागा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याचं रीडिंग करता येईल आणि अंडरस्टँडिंग शंभर टक्के होईल. तर मला असं वाटतं की ह्या चार टिपवर काम करा. मित्र, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या.
हे मला तुम्हाला सांगायचं होतं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करायचा असेल तर व्हॉट्सअपची लिंक मी या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे किंवा कॉमेंट बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्या व्हॉट्सअपच्या लिंकमध्ये जाऊन अधिक माहिती घेऊन तुम्ही जॉईन करू शकता. आता काही दिवस फ्री आहे, तुम्ही फ्रीमध्ये देखील त्याचा डेमो क्लास घेऊ शकता. आणि आपलं ॲप देखील आहे, ॲप जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर त्याचे देखील आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये, अं, डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते देखील डाउनलोड करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.